अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार nilesh lanke यांनी एक व्हिडिओ ट्विट केला होता आणि अहमदनगरच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या evm मशीनच्या सुरक्षेचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे मोठी खळबळ उडाली असून आता निलेश लंकेंनी मोठा निर्णय घेतलाय. nilesh lanke यांनी अहमदनगर स्ट्रॉंग रूममध्ये घुसखोरीचा प्रयत्न झाल्याचा आरोप केलाय. तर निलेश लंकेंचे आरोप अपुऱ्या माहितीवरती आहेत असं स्पष्टीकरण जिल्हाधिकाऱ्यांनी दिलंय.
ज्यावेळेस त्या कार्यकर्त्याला आमच्या सहकाऱ्यांकडून विचारणा झाली, विचारणा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी परमिशन दिलेले आहे. जिल्हाधिकाऱ्याला मी तात्काळ काहीतरी रात्री 11:30 च्या दरम्यान फोन केला, तर जिल्हाधिकाऱ्याचं म्हणणं आलं की मला त्या बाबतीत काही माहिती नाही. एखाद्या वेळेस तो CCTV फुटेजवाला माणूससुद्धा असू शकतो. विशेष म्हणजे त्यांनी आत एंट्री करताना त्यांनी परमिशन घेतलं पाहिजे आणि जे आमचे लोक आहेत त्या ठिकाणी उपस्थित त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला पाहिजे, पण त्या बाबतीत कुठलाही संपर्क झालेला नाही. त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर त्याच्याकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ही बाब सुद्धा एक शंकास्पद बाब आहे आमच्या दृष्टीने.
आतल्या बाजूने CRPF, मधल्या बाजूने SRPF आणि बाहेरच्या बाजूने लोकल पोलीस असतात आणि त्याच्यावर जो आपण सील केलेला गोडाऊन आहे तो दाखवण्यासाठी आपण CCTV वगैरे लावलेले आहेत. ओव्हर अँड अबोव्ह प्रिकॉशन हे घेतलेलं आहे. मात्र CCTVच्या एक वायर लूज झाला होता हे लक्षात आल्यानंतर तिथले CAPF जवान आणि तिथले आमचे ड्युटी ऑफिसर जे आहेत त्यांनी लक्षात आणून दिलं आणि इलेक्शन कमिशन मार्फत जे आम्ही प्राधिकृत केलेले आमचे व्हेंडर आहेत त्याला रितसर आम्ही ओळखपत्र दिलेली आहे. त्या माणसांनी तिथं CAPFच्या डायरीमध्ये नोंद करून आज जाऊन 8 वाजून 20 मिनिटांनी काल गेला तो आणि रिपेअर करून 5 मिनिटात तो बाहेर आला. ही वस्तुस्थिती आहे.